Read, think, digest and make it an integral part of your life. पुस्तक परिचय चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेनिमित्त मी तुम्हाला एका गुरुविषयीच्या पुस्तकाचा परिचय करून देणार आहे. त्या पुस्तकाचं नाव आहे गुरु विवेकी भला. डॉक्टर अंजली जोशी यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे आणि त्यांनीच लिहिलेली विवेकी पालकत्व आणि डॉक्टर अल्बर्ट एलिस ही दोन पुस्तकं मी अगोदर वाचलेली आहेत. त्या मानसशास्त्रज्ञ आहेत आणि त्यांचे विचार खरोखरच खूप सुंदर आहेत आणि लिहिण्याची जी शैली आहे ती सुद्धा सर्वसामान्यांना समजेल अशा पद्धतीने त्यांनी सगळी पुस्तकं लिहिलेली आहेत. या पुस्तकामध्ये त्यांनी त्यांचे गुरु किमो फडके यांच्याविषयी सगळे अनुभव, त्यांनी त्यांच्याशी केलेल्या चर्चा, त्यांच्याकडे त्यांनी कोणता कोर्स केला, सरांनी त्यांना कसं मार्गदर्शन केलं, कोणकोणत्या विषयावर कशा कशा चर्चा झाल्या, हे सगळे अनुभव या पुस्तकामध्ये मांडलेले आहेत. आणि ज्यावेळी त्यांच्या गुरुचा मृत्यू होतो त्यावेळी झालेल्या सगळ्या घटना त्यांच्या डोळ्यासमोर यायला लागतात आणि म्हणून या ज्या घटना किंवा हे विचार त्यांच्या मनामध्ये आले ते सगळे विचार, अनुभव त्यांनी या पुस्तकामध्ये मांडलेले आहेत. हे पुस्तक जे आहे ते किमो फडके यांचं चरित्र अजिबात नाही, तर डॉक्टर अंजली जोशी यांना कसे अनुभव आले, त्यांच्याकडून त्यांना काय मार्गदर्शन मिळालं, कोणत्या गोष्टी त्यांना त्यांच्या जास्त भावल्या, या सगळ्या गोष्टी यामध्ये सांगितलेल्या आहेत. आज गुरुपौर्णिमा. भारतीय संस्कृतीमध्ये गुरुच्या नात्याला खूप वेगळं स्थान दिलेलं आहे. मातृदेवो भव, पितृदेवो भव आणि आचार्य देवो भव. म्हणजे आई वडिलांनंतर कोणाची जागा असेल आपल्या आयुष्यामध्ये तर ती आहे गुरुची. विवेकनिष्ठ मानसशास्त्राद्वारे भारतीय मानसशास्त्रामध्ये मोलाची कामगिरी केलेले मानसशास्त्रज्ञ किमो फडके यांच्या बरोबरचा प्रवास म्हणजे हे पुस्तक. भारतात REBT या मानसोपचार शास्त्राची मुहूर्तमेढ जर कोणी केली असेल तर ती किमो फडके. अल्बर्ट एलिस यांचा त्यांना सहवास लाभला आणि 40 वर्ष या दोघांचा पत्रव्यवहार सुद्धा सुरू होता. एवढा अभ्यास यांचाही अल्बर्ट एलिस बरोबर झाला होता आणि त्यामुळं त्यांनी स्वतःसुद्धा REBTवर अनेक पुस्तकं लिहिलेली आहेत आणि असंख्य व्याख्यानं देऊन लोकांना प्रशिक्षित केलेलं आहे. REBTचा प्रचार हे एकमेव ध्येय किमो फडके सरांनी आपल्या आयुष्यामध्ये समोर ठेवलं होतं आणि त्याचप्रमाणे आयुष्यभर ते त्याच संकल्पनेचा प्रचार करत राहिले. अंजली जोशी यांनी त्यांच्या अनुभवांचं वर्णन या पुस्तकामध्ये केलेलं आहे. आता हे पुस्तक वाचताना मला माझ्या आयुष्यामध्ये एक जी व्यक्ती भेटली की ज्या व्यक्तीमुळं मी आज तुमच्याशी बोलत आहे त्यांच्याविषयी म्हणजे माझ्या गुरुविषयी तुम्हाला थोडंसं सांगावंसं वाटतं की ज्यावेळी मी B.Ed.ला गेले त्या अगोदर मी अभ्यासाशिवाय एकही पुस्तक वाचलेलं नव्हतं.
पण मानसशास्त्राला डॉक्टर R.A. Kumbhar sir शिकवायला होते आणि त्यांचं लेक्चर सगळ्याच मुलांना खूप आवडायचं. म्हणजे ते वर्गात आल्यानंतर मुलं खुश असायची आणि टाळ्यासुद्धा वाजवायची, एवढं त्यांचं बोलणं प्रभावी होतं. आणि मलासुद्धा ते खूपच आवडलं आणि B.Ed.ला असताना मग त्यांच्याकडून मला बरंच मार्गदर्शन मिळालं आणि मग वाचनाला तिथून सुरुवात झाली. पहिलं पुस्तक कोणतं वाचू तर पहिलं श्यामची आई हेच पुस्तक B.Ed.ला असताना वाचलो. त्या अगोदर एकही पुस्तक वाचलं नाही. आणि वाचनाचं महत्त्व सरांनी सांगितल्यामुळे तिथून पुढे थोडी वाचनाला सुरुवात केली. आणि सरांनी जे पुस्तक लिहिलेलं आहे संवाद विद्यार्थी मित्रांशी, हे ज्यावेळी हातामध्ये आलं त्यावेळी असं वाटलं की आपण सुद्धा आयुष्यामध्ये काहीतरी केलं पाहिजे. आणि याच पुस्तकामध्ये वाचनाचं महत्त्व दोन भागात सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे अनेक पुस्तकांची खरेदी करून वाचन झपाट्याने सुरू केलं आणि त्याचाच फायदा म्हणून आज मी तुमच्याशी बोलत आहे. सरांच्या व्यक्तिमत्वाचा सगळ्यात वेगळेपणा म्हणजे काय असेल तर तो आहे साधेपणा. आता आपण इतर जर शिक्षक बघितले तर त्यांचं राहणीमान आणि सरांचं राहणीमान यामध्ये खूप फरक आहे. सगळ्याच विद्यार्थ्यांना ते मार्गदर्शन खूप चांगलं करत होते आणि त्यामुळे ते विद्यार्थी प्रिय शिक्षक होते. त्यांच्याकडून ज्या गोष्टी काही समजल्या त्याचा आयुष्यामध्ये खूप फायदा झाला. त्यांच्याकडे बघून खूप काही शिकण्यासारखं वाटलं. आता ज्या शिक्षकांनी प्राथमिक शिक्षकापासून ते प्राचार्य पदापर्यंतचा प्रवास केलेला आहे तरीसुद्धा त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचा गर्व कधीच बघायला मिळाला नाही. आणि मी हा शब्द तर त्यांच्या तोंडामध्ये कधीच नसतो. त्यांनी एकूण रिटायरमेंटनंतर 10 पुस्तकं लिहिलेली आहेत. मला हे विशेष सांगायला आवडेल की असा कोणता शिक्षक असेल की ज्यांनी रिटायरमेंटनंतर एखादं पुस्तक लिहिलं असेल किंवा एकूण 10 पुस्तकं लिहिली असतील. तर त्यांनी आपल्या आयुष्यभरामध्ये आपल्याला जे काही अनुभव आले शिक्षकांसाठी, पालकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी जे उपयोगी आहेत ते सगळे अनुभव पुस्तकांमध्ये मांडलेले आहेत. आणि अशी एकूण 10 पुस्तकं, सगळीच पुस्तकं खूप वाचण्यासारखी आहेत आणि त्या सगळ्याच पुस्तकांचे व्हिडिओ मी पुस्तक परिचय चॅनलवर टाकलेलेच आहेत. ज्यांना त्यांच्या पुस्तकांची नावं जाणून घ्यायची असतील त्यांनी नक्कीच डॉक्टर R.A. कुंभार यांची पुस्तकं असं एक प्लेलिस्ट आहे ती नक्की बघा. आज गुरुपौर्णिमेनिमित्त त्यांच्या दीर्घायुष्यासाठी आणि आरोग्य चांगलं राहावं म्हणून ईश्वरचरणी प्रार्थना करते. REBT सिद्धांत काय सांगतो तर सभोवतालच्या घटना ज्या आहेत त्या उत्तेजित करतील, पण आपल्या सुखदुःखाच्या भावना ज्या आहेत त्या भावना आपण बाह्य घटनांकडे कोणत्या दृष्टिकोनातून पाहतो त्यावर अवलंबून आहेत. म्हणजेच आपले विचार हेच आपल्या दुःखाचे कारण आहे असं हा सिद्धांत सांगतो. फडके सरांना सुद्धा वाचनाची प्रचंड आवड होती.
डच तत्ववेत्ता म्हणतो की ज्यावेळी माझ्याकडे पैसे असतात त्यावेळी मी पहिल्यांदा पुस्तक खरेदी करतो आणि मग राहिलेल्या पैशामधून अन्न किंवा कपडे खरेदी करतो. त्याचप्रमाणे फडके सरांच्या आयुष्यामध्ये होतं की पहिल्यांदा ते कितीही महाग असलं पुस्तक तरी पुस्तकं खरेदी करत होते. वाचनाची त्यांना प्रचंड आवड होती. आपल्याला एखाद्या विषयाविषयी ज्ञान मिळवायचं असतं, ते सहज सोपं किंवा इन्स्टंट नाही आहे. त्यासाठी आपल्याला साधना करावी लागते, खूप वाचावं लागतं आणि तरच आपल्याला त्या गोष्टी साध्य होतात. डॉक्टर किमो फडके यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये REBT या सिद्धांताचा प्रचार केला. तर मला असं वाटतं की मी काही मोठं काम केलेलं नाही, पण माझ्या आयुष्यामध्ये श्यामची आई आणि संवाद विद्यार्थी मित्रांशी या दोन पुस्तकांमुळं खूप आमूलाग्र बदल झाला आणि त्यामुळं माझ्या आयुष्याचं मी आता असं ध्येय ठरवलं आहे की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत श्यामची आई आणि संवाद विद्यार्थी मित्रांशी हे पुस्तक पोहोचवायचं. श्यामची आई या पुस्तकामध्ये मुलांसाठी पण गोष्टी आहेत आणि आईनं आपल्या मुलाशी कसं वागलं पाहिजे, छोट्या छोट्या दैनंदिन उदाहरणामधून श्यामच्या आईनं श्यामला कसं शिकवलं ते, आणि संवाद विद्यार्थी मित्रांशी या पुस्तकामध्ये विद्यार्थ्यांनी विद्यार्थी वयामध्ये काय केलं पाहिजे हे सांगितलेलं आहे. ज्यावेळी हे पुस्तक मी वाचून पूर्ण केले त्यावेळी माझ्या मनामध्ये विचार आला की हे पुस्तक जर मला स्वतःला विद्यार्थी वयात मिळालं असतं तर मी काहीतरी केलं असतं. पण नंतर त्याच पुस्तकातली वाक्य मला आठवली की तुम्ही जिथे आहात तिथून सुरुवात करा, भूतकाळाचा विचार करून काहीच उपयोग नाही, आता इथून पुढं आपण काय करू शकतो याचा विचार करा. आणि त्याप्रमाणे मी वाचनाला सुरुवात केली आणि आज पुस्तक परिचय चॅनलमुळं माझी ओळख निर्माण झाली. ज्यांना डॉक्टर अंजली जोशी यांचे गुरु किमो फडके प्रसिद्ध मानसशास्त्रज्ञ यांच्याविषयी जाणून घ्यायचं आहे त्यांना हे उपयोगी पुस्तक आहे. विशेषतः मानसशास्त्र विषयाची आवड ज्यांना आहे त्यांनाच हे पुस्तक आवडेल. एका गुरुविषयी हे एकूण 290 पानांचं पुस्तक आहे. मला पहिल्यांदा विशेष वाटलं की एका व्यक्तीविषयी दुसऱ्या व्यक्तीनी एवढी पानं, म्हणजे एका गुरुविषयी त्यांनी एवढं लिहिलेलं आहे, तर खरोखरच हे त्यांचं वेगळेपण आहे आणि ते पुस्तक वाचल्यानंतर सगळ्यांनाच नक्की फायदा होईल. Thank you.